नमस्कार शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपण 2022 असेल, 2023 असेल आणि 2024 या तीनही वर्षांचा जो पीक विमा वाटप झालेला आहे, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून नुकतंच जे पीक विमा वाटप झालेलं आहे त्याबद्दल सविस्तर अपडेट जाणून घेतलेले आहे. परंतु मग आता शेतकरी बांधवांना असा प्रश्न पडतो की 2022 असेल, 2023 असेल, जो खरीप आणि रब्बी पीक विमा वाटप झालेला आहे परंतु 75% पीक विमा वाटप हे झालेलं नाही. तर मग शेतकरी बांधवांचे असे प्रश्न आहेत की आमच्या जिल्ह्यातील 75% पीक विमा केव्हा भेटणार आहे? तर याच शेतकरी बांधवांच्या प्रश्नावरती आपण आजचा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण शेतकरी बांधवांना पडलेला प्रश्न आहे 75% पीक विम्याचं वाटप नक्की केव्हा केलं जाणार आहे. मित्रांनो, आता 75% पीक विमा हा कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर झालेला आहे, यासाठी कोणकोणते जिल्हे पात्र आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळे पात्र आहेत आणि त्यांना 75% पीक विम्याचं वाटप नक्की केव्हा होणार आहे, ही संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. नंतर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर 75% पीक विमा मिळण्यासाठी किंवा 75% पीक विम्याचा मार्ग मोकळा होण्यासाठी त्या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून एक अंतिम आणेवारी काढली जाते आणि त्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी ही 50 पैसेच्या आत जर आली तरच तो जिल्हा 75% पीक विम्यासाठी पात्र असतो. आणि अंतिम आणेवारी जर 75% पेक्षा जास्त, सॉरी 50% पेक्षा जास्त आली तर मात्र तो जिल्हा 75% पीक विम्यासाठी पात्र ठरत नाही. त्यामुळे लक्षात हे घ्यायचं आहे की ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी ही 50 पैसेपेक्षा आत आलेली आहे तर तोच जिल्हा फक्त 75% पीक विम्यासाठी पात्र असतो. तर मग आता 2022 असेल, 2023 असेल, या दोन्ही वर्षांमध्ये शेतकरी बांधवांचं पूर परिस्थिती असेल, अतिवृष्टी असेल, त्यानंतर नैसर्गिक आपत्ती असेल, यांमुळे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि मग हे नुकसान भरून काढण्यासाठी पीक विमा दिला जातो. परंतु त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जी अंतिम आणेवारी काढली जाते त्यानुसार मग तो जिल्हा 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत का ते ठरवलं जातं. आपण जिल्हानिहाय अपडेट जाणून घेऊया की संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील 2022 आणि 2023 या दोन्ही वर्षांसाठी कोणकोणते जिल्हे 75% पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, यामध्ये हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, त्यानंतर जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं तर मराठवाड्यातील 8च्या 8 जिल्हे 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत, कारण या 8ही जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अंतिम आणेवारी ही 50 पैसेच्या आत आलेली आहे. त्यामुळे ही 8च्या 8 जिल्हे 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर विदर्भ असेल, पूर्व विदर्भ असेल, यातील अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, वाशिम जिल्हा, बुलढाणा जिल्हा, यवतमाळ जिल्हा, त्यानंतर नागपूर, नाशिक, धुळे, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सोलापूर, पुणे, नाशिक या संपूर्ण जिल्ह्यांचा समावेश हा 75% पीक विम्यासाठी होतो. म्हणजेच ही संपूर्ण जिल्हे 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. आता शेतकरी मित्रांनो, आपण सविस्तर जिल्हानिहाय अपडेट जाणून घेऊया, कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळ हे 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण जर नांदेड जिल्ह्याचा विचार केला, नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 16 तालुके, त्यामध्ये अर्धापूर, नांदेड, भोकर, लोहार, कनवट, मुदखेड, हदगाव, माहूर, कंधार, हिमायतनगर, धर्माबाद, उमरी ही संपूर्ण 16 तालुके जी आहेत, या संपूर्ण 16 तालुक्यातील महसूल मंडळांमध्ये जी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जी अंतिम आणेवारी काढण्यात आलेली आहे तर ती 50 पैसेच्या आत आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील संपूर्ण तालुके म्हणजे 16 तालुके आणि त्या 16 तालुक्यातील संपूर्ण महसूल मंडळ हे 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर परभणी जिल्ह्याची सुद्धा अंतिम आणेवारी ही 50 पैसेच्या आत आलेली आहे. त्यामुळे परभणी जिल्हा सुद्धा 75% पीक विम्यासाठी पात्र आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा जिल्हा म्हणजे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा वसमत, कळमनुरी, औंढा, नागनाथ, हिंगोली, सेनगाव ही जी काही तालुके आहे या तालुक्यांमध्ये 50%च्या आत अंतिम आणेवारी आलेली आहे. त्यामुळे या तालुक्यातील महसूल मंडळे सुद्धा 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर लातूर जिल्ह्याचा विचार केला तर लातूर जिल्ह्यामध्ये लातूर, देवणी, औसा, उदगीर, चाकूर, जळकोट, निलंगा, देवळी, सिलू, अनंतपार, सेनापूर ही जी काही तालुके आहेत तर या सर्व तालुक्यांमध्ये 50 पैसेच्या आत अंतिम आणेवारी आलेली आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यातील सुद्धा शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे की लातूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना सुद्धा 75%चा पीक विमा हा मंजूर झालेला आहे. त्यानंतर बीड जिल्ह्याचा विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये बीड तालुका, गेवराई तालुका, धारूर, परळी, पाटोदा, आष्टी, शिरूर, माजलगाव, वडवणी, केज आणि अंबाजोगाई या संपूर्ण तालुक्यांमध्ये 50 पैसेच्या आत अंतिम आणेवारी आल्यामुळे ही संपूर्ण तालुके हे 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. आता जालना जिल्ह्याचा अपडेट आपण जाणून घेतलेला आहे. हिंगोली जिल्हा, परभणी, नांदेड, लातूर, बीड या संपूर्ण जिल्ह्यांचे अपडेट आपण आता जाणून घेतलेले आहे. मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा विचार केला तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील कन्नड, सोयगाव, फुलंब्री, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, खुलताबाद, पैठण आणि वैजापूर या संपूर्ण तालुक्यांमध्ये 50 पैसेच्या आत अंतिम आणेवारी आल्यामुळे ही संपूर्ण तालुके ही 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यांना लवकरात लवकर त्यांचा 75% पीक विमा हा दिला जाईल. मित्रांनो, यानंतर धाराशिव जिल्ह्यातील एकूण 46 महसूल मंडळ हे 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत, कारण धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा अंतिम आणेवारी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जी अंतिम आणेवारी काढण्यात आली ती अंतिम आणेवारी ही 50 पैसेच्या आत आलेली आहे. यामध्ये भूमवाशी, कळंब, तुळजापूर, भूमवाशी, कळंब, तुळजापूर, परंडा, उमरगा या तालुक्यांचा समावेश आहे. या सर्व तालुक्यांमध्ये म्हणजे एकूण 46 महसूल मंडळांमध्ये पीक विमा 75% पीक विमा हा मंजूर झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, नागपूर, नाशिक, धुळे, सोलापूर, पुणे, अहिल्यानगर या संपूर्ण जिल्ह्यांचा जर आपण विचार केला तर याही संपूर्ण जिल्ह्यांमध्ये त्या जिल्ह्यांची अंतिम आणेवारी ही 50 पैसेच्या आत आलेली आहे आणि त्यामुळे ही संपूर्ण जिल्हे म्हणजे विदर्भातील असेल, पूर्व विदर्भातील असेल, संपूर्ण जिल्हे हे 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, 75% पीक विमा कोणत्या जिल्ह्यासाठी पात्र होतो तर त्या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जी अंतिम आणेवारी काढली जाते ती अंतिम आणेवारी ही 50 पैसेच्या आत, ज्या ज्या जिल्ह्यांची अंतिम आणेवारी 50 पैसेच्या आत येते तो तो जिल्हा हा 75% पीक विम्यासाठी पात्र असतो. त्या जिल्ह्यांना 75% पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा होत असतो. परंतु मित्रांनो, जर अंतिम आणेवारी ही 50 पैसेच्या जास्त आली किंवा वर आली तर मात्र तो जिल्हा 75% पीक विम्यासाठी पात्र नसतो किंवा त्या जिल्ह्याला 75% पीक विमा हा मिळत नाही. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर आपण पाहिलं तर संपूर्ण जिल्ह्यांची अपडेट आपण जाणून घेतलेली आहे की 75% पीक विमा हा कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर झालेला आहे, कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळ हे 75% पीक विम्यासाठी मंजूर आहेत, पात्र आहेत. आणि त्याचबरोबर जे आत्ताच केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या माध्यमातून पीक विमा वाटप करण्यात आलेला आहे, तो पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे की नाही तेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत मित्रांनो, चॅनलवरती नवीनच असाल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.